जर तुम्ही एकदाही मोरी मसाला खाल्ला नसेल तर अशा प्रकारे बनवून नक्की खा, तुम्हाला नक्की आवडेल. आज मी आमच्या आगरी पद्धतीने बनवलेल्या मुशी किंवा मोरी मसाला रेसिपी बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, मी कृतिका पाटील तुम्हा सर्वांचे कृतिकाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत करत आहे. मुशी मासे खाण्याचे अनेक फायदे आहेत, ज्यात प्रथिने आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्वचा चांगला स्रोत असण्यासोबतच ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आणि काही खनिजांचा पुरवठा होतो, ज्यामुळे हृदय आणि मेंदूसाठी चांगली असतात. ही मुशी मी मार्केटमधूनच कापून आणलेली आहे. कापण्यापूर्वी त्याची स्किन काढली जाते. या माशाला एक विशिष्ट असा स्मेल असतो, जो जाण्यासाठी मासा दोन ते तीन वेळा मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर त्यात मी एक चमचा हळद आणि कोकमाचा आगाळ घालून दहा ते तीन मिनिटं मॅरिनेट करून बाजूला ठेवणार आहे. तोपर्यंत आपण इथे आता एका साईडला मुशी मसाल्यासाठी लागणारे वाटण तयार करून घेऊया. इथे मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, सोबतच बारा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक इंच आल्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. हे आता एकत्र वाटून घ्यायचं आहे आपल्याला. सोबतच मी पाववाटी सुकं खोबरं आणि एक कांदा भाजून घेतलेला आहे, ते सुद्धा आपल्याला वाटायचं आहे. सुरुवातीला आपण हिरवं वाटण बनवून घेऊया. अशा प्रकारे आपलं हिरवं वाटण तयार झालेलं आहे. एका कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान तापल्यावर त्यात आता मी आपलं वाटलेलं हिरवं वाटण घालत आहे. दोन चमचे हिरवं वाटण मी यात घातलेलं आहे. त्यानंतर हे वाटण मी तेलावरती छान मस्तपैकी खमंग असं परतून घेणार आहे. वाटण छान परतून झाल्यानंतर त्यात मी आता अर्धा चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर दोन चमचे मी आपला आगरी स्पेशल घरगुती मसाला घातलेला आहे व अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. सर्व मसाले तेलात छान परतून घ्यायचा. त्यानंतर मॅरिनेट केलेली मुशी मी त्यात घालत आहे.
पूर्ण मुशी घालून झाल्यानंतर मुशी सुद्धा तेलात छान परतून घ्यायची. आपल्याला mushi masala करायचा आहे, त्यामुळे मस्त परतून घ्यायची आहे. बघा कलर तर सुंदर आलेला आहे आणि सुवास पण छान सुटलेला आहे. त्यानंतर एक झाकण देऊन त्यावर पाणी ठेवून आपल्याला हे वाफेवरती ठेवायचं आहे. पाच ते सात मिनिटांनंतर एक वाफ आल्यानंतर तुम्ही पाहू शकता किती सुंदर छान तर्री आलेली आहे. त्यानंतर एक चमचा मी ह्यात मीठ घातलेले आहे, म्हणजे चवीनुसार तुम्ही मीठ मीठ घालू शकता. त्यानंतर आपण जे वाटलेलं सुकं खोबरं आणि कांदा भाजून घेतलेला आहे ते एक चमचा घातलेला आहे व ताटावरचं जे गरम पाणी आहे तेच मी ह्यात ऍड केलेलं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मुशी शिजायला जास्त असा वेळ लागत नाही, आठ ते दहा मिनिटातच ती शिजते. छान मस्त प्रकारे असं उकळून घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर पुन्हा पाच मिनिटांसाठी झाकण देऊन आपल्याला शिजत ठेवायची आहे. बघा मस्त छान उकळी आलेली आहे, पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता. त्यानंतर अर्धा चमचा मी इथे गरम मसाला घातलेला आहे. मस्त मिक्स करून घ्यायचा. तुम्हाला जितका मसाला हवा आहे तसा खायला त्याप्रमाणे आपल्याला ती ठेवायची आहे. जास्त हवा असेल तर तुम्ही आटवू शकता किंवा पाणी जसं हवं असेल तर पाणी घालू शकता. इथे मी मुशी शिजल्यानंतर दोन कोकमाचे तुकडे घातलेले आहेत. जास्त आंबटपणा नाही घातलेला आहे कारण सुरुवातीलाच मी कोकमाच्या आगाळामध्ये ती मॅरिनेट केलेली. अशाच प्रकारे आपलं चमचमीत असं मुशीचं सुकं कालवण किंवा तुम्ही mushi masala सुद्धा बोलू शकता तयार झालेला आहे. मंडळी, तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.